shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या पंचवीस जूनला आलेली आहे वर्षातील पहिलीच अंगारकी संकष्टी chaturthi. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी chaturthi येते, परंतु जेव्हा मंगळवारी chaturthi येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो आणि या चतुर्थीला अंगारकी संकष्टी chaturthi असं म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या चतुर्थींपैकी अंगारकी chaturthi ही सर्वश्रेष्ठ आणि महत्त्वाची chaturthi मानली जाते. जर आपण या दिवशी व्रत केलं तर आपल्याला एकवीस संकष्टी चतुर्थीचं फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वी तलावरती जागृत असते आणि यामुळे आपण जे काही उपाय सेवा उपासना करतो त्याचं आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असतं. म्हणूनच या दिवशी अनेक उपाय जे आहेत तर ते केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अंगारकी संकष्टी चतुर्थीला करण्यासाठी एक अतिशय शंभर टक्के प्रभावी असा उपाय सांगणार आहे. फक्त एक नारळ आपल्याला अशा ठिकाणी अर्पण करायचं आहे. हे नारळ अर्पण करताच आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल, सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि साक्षात गणपती बाप्पा हे तुम्हाला प्रसन्न होतील. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अंगारकी संकष्टी chaturthi म्हणजे संकटाचा नाश करणारी chaturthi मानली जाते. जो खऱ्या मनाने व्रत उपवास करतो आणि विधीप्रमाणे गणपती बाप्पांची पूजा करतो, श्री गणेश त्याचे सर्व संकट दूर करतात, त्याच्या जीवनात मंगल गोष्टी घडवून आणतात आणि प्रत्येक कार्यात कामात यश मिळवून देत असतात. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता म्हटले जाते, त्यामुळे त्या आपल्या भक्तांना कधीही एकटे सोडत नाही असे मानले जाते. म्हणूनच या दिवशी अनेक उपाय जे आहेत तर ते गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी केले जातात, जेणेकरून बाप्पांचा आशीर्वाद हा सदैव आपल्यावरती राहील, आपल्यावरती येणारे सर्व संकट जे आहेत तर ते दूर होतील आणि बाप्पांची विशेष कृपा प्राप्त होईल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन उपाय सांगणार आहे. तीनही उपाय अतिशय प्रभावी आहे, यामुळे तुम्हाला तीनही उपाय जे आहेत तर ते आवर्जून करायचे आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतरनं स्नान करायचं आहे. हे स्नान करून झाल्यानंतरनं गणपती बाप्पांना पंचामृतने किंवा शुद्ध गाईच्या तुपाने किंवा पाण्याने अभिषेक करायचा आहे. यानंतर बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, जसे की जास्वंदाचं फूल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, मोदकाचा नैवेद्य किंवा लाडूचा नैवेद्य तुम्ही ठेवू शकता. दुर्वा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. गणपती बाप्पांना शेंदूर लावायचा आहे किंवा लाल गंध जो आहे तर तो लावायचा आहे. अशी बाप्पांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. यानंतर बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी, बाप्पांची कृपा ही सदैव आपल्या कुटुंबावर राहण्यासाठी तुम्हाला बाप्पांच्या विशेष सेवा करायच्या आहेत. त्यामध्ये म्हणजे आपल्याला अकरा वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी ही अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. यामुळे आपल्या घरामध्ये अकरा वेळा अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. कमीत कमी तुम्ही अकरा वेळा करा, नाही शक्य झालं तुम्ही एक वेळा केलं तरी सुद्धा चालेल. अकरा वेळा हे अथर्वशीर्षमचं पठण करून झाल्यानंतर तुम्हाला शेवटी एकदा फलश्रुती जी आहे तर ती देखील म्हणायची आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांचा अतिशय प्रभावी मंत्र म्हणजे ओम गण गणपते नमः या मंत्राचा कमीत कमी तुम्हाला एक माळ जो आहे तर तो देखील जप करायचा आहे. तसेच जीवनातील सर्व संकट दूर करण्यासाठी गणपती स्तोत्र जे आहे तर ते खूप प्रभावी मानलं जातं. जर तुमच्याही जीवनामध्ये काही संकट असेल, काही अडचणी असेल, त्या दूर होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत असेल तर त्या प्रयत्नांसोबत ही एक सेवासुद्धा तुम्ही नक्की करा. या अंगारकी संकष्टी चतुर्थीला तुम्हाला गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे. कमीत कमी तुम्हाला हे स्तोत्र आहे तर तीन वेळा म्हणायचं आहे. जर तुम्हाला वाचता लिहिता येत नसेल किंवा पठण करणं शक्य नसेल, उच्चार स्पष्ट तुम्हाला करता येत नसेल, तुम्ही श्रवण केलं तरी सुद्धा चालेल. एकदम मन शांत ठेवून तुम्ही हे फक्त ऐकलं ना तरी सुद्धा त्याचं फळ तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल घरामध्ये आजकाल लग्नाच्या वयाचे मुलं मुली आहेत. भरपूर असे मुलं आहेत की ज्यांचा विवाह हा जुळत नाहीये. भरपूर प्रयत्न करतायत, काहींच्या कुंडलीमध्ये काहीतरी दोष असतात आणि या दोषांमुळे मुलांचा विवाह जुळत नाही. चांगली नोकरी असते, सर्व काही व्यवस्थित असतं, परंतु तरीही विवाह जुळला तरी काहीतरी कारणास्तव पुन्हा मोडतो. अशांनी एक प्रभावी उपाय करायचा आहे. ही संधी जी आहे ते तुम्हाला चुकवायची नाही आहे. अंगारकी chaturthi जी आहे तर ती फक्त वर्षातून एकदा किंवा दोनदाच येते आणि या वर्षातील ही पहिलीच अंगारकी chaturthi जी आहे तर ती आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, अकरा अक्षदा ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. अक्षदा म्हणजे तुम्हाला पांढरे तांदूळ घ्यायचे आहेत अखंड, त्यावर तुम्हाला हळदी कुंकू टाकून त्या लाल पिवळ्या करायच्या आहेत आणि अकरा घरी जायचं आहे तुम्हाला, किंवा तुम्ही अकरा गणपती मंदिरात गेले तरीही चालेल किंवा अकरा जणांच्या घरी तुम्ही गेले तरीही चालेल. प्रत्येकाच्या घरी जाऊन तुम्हाला देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असते त्यावर तुम्हाला एक तांदूळ अर्पण करायचा आहे आणि हा तांदूळ अर्पण करताना तुम्हाला तुमची इच्छा बोलायची आहे की ज्या प्रकारे तुझ्या डोक्यावर अक्षदा पडल्या त्या प्रकारे माझ्याही डोक्यावर लवकरात लवकर अक्षदा पडू दे, विवाह योग जुळून येऊ दे, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हा उपाय तुम्ही करा. हा उपाय केल्यानंतर ना शंभर टक्के तुमचा विवाह योग जो आहे तर तो जुळून येणार, तुमच्या मनासारखा जोडीदार तुम्हाला भेटणार. हा उपाय सुद्धा तुम्हाला करायचा आहे. यानंतर तुम्हाला एक उपाय करायचा आहे तो म्हणजे नारळाचा. एक नारळ आपल्या दिवशी अर्पण करायचा आहे. बघा, नारळ जे आहेत ना ते अतिशय महत्त्वाचं मानलं जातं.
नारळ हे एक सकारात्मकतेचं प्रतीक आहे, त्याला आपण श्रीफळ असं म्हणतो आणि या श्रीफळाशिवाय कोणत्याही देवांची पूजा होत नाही. बघा, आपण कोणत्याही देवाला गेल्यानंतर ना नारळ आणि फुलं हे घेतच असतो आणि म्हणून या दिवशी या नारळाला खूप महत्त्व दिलं जातं आणि गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये नारळाचा समावेश हा असतोच. तर हा उपाय आपल्याला आपल्या घरातील, आपल्या आयुष्यातील दुःख, संकट, दरिद्री दूर करण्यासाठी आणि मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय तुम्हाला मंदिरामध्ये करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. ज्या नारळामध्ये पाणी असेल असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. या नारळावर तुम्हाला एकवीस दुर्वांची जुडी ठेवायची आहे. एकवीस दुर्वा घेताना ज्याला तीन दल असतात किंवा पाच दल असतात अशा दलांची तुम्हाला एकवीस दुर्वांची जुडी घ्यायची आहे, ती या नारळावरती ठेवायची आहे. एक जास्वंदाचं फूल तुम्हाला यावरती ठेवायचं आहे. सोबतच तुम्हाला यथाशक्ती काही दक्षिणा त्यावरती ठेवायची आहे, जसे की तुम्ही अकरा रुपये किंवा एकवीस रुपये तुम्ही यावरती ठेवू शकतात. यानंतर ना या नारळावर तुम्हाला एक लाल रंगाचा धागा ठेवायचा आहे आणि तुम्हाला या वस्तू घेऊन तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. बाप्पांच्या मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला हे नारळ त्यांच्या चरणी अर्पण करायचं आहे आणि ज्या दुर्वा आहेत तर ह्या दुर्वा त्यांच्या हातावर किंवा त्यांच्या डोक्यावर तुम्हाला ठेवायच्या आहेत. दुर्वा चुकूनही त्यांच्या पायापाशी ठेवू नका. दुर्वा या अमृता समान आहेत, त्या बाप्पांनी ग्रहण केल्या होत्या, सेवन केल्या होत्या, म्हणून दुर्वा या पायापाशी न ठेवता त्यांच्या हातावर किंवा डोक्यावर तुम्हाला ठेवायच्या आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून बाप्पांकडे तुम्हाला तुमच्या जीवनातील सर्व संकट, अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. हा उपाय केल्याने नक्की तुमच्या जीवनात कुठल्याही संकट, अडचणी जे आहेत तर ते उरणार नाहीत. हा उपाय घरातल्या एका सदस्याने केला तरीही त्याचं फळ संपूर्ण कुटुंबाला जे आहे तर ते मिळत असतं. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.